नमस्कार मित्रांनो, ज्येष्ठ हवामान तज्ज्ञ रामचंद्र साबळे यांनी मान्सून अंदाज 2024 कसा राहील, जून, जुलै आणि ऑगस्ट सप्टेंबरमध्ये पावसाचे प्रमाण कसे राहील, तसेच विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, कोकण यामध्ये किती टक्के पावसाची शक्यता राहील, पाहूयात याबद्दलची सविस्तर माहिती. तर यंदा 2024चा मान्सून हा सरासरीच्या तुलनेने अधिक असणार असून या अंदाजानुसार जवळपास 160% मान्सून यावर्षी बरसेल. सरासरीपेक्षा तो अधिक असून जून महिन्यामध्ये मान्सूनची थोडी उशिरा सुरुवात होण्याची शक्यता आहे. मात्र जून महिन्यातील पावसाचे प्रमाण हे 105% जाण्याची शक्यता आहे. तसेच जुलै महिन्यामध्ये 110%पर्यंत पाऊस राहील. तर ऑगस्ट महिन्यामध्ये सुद्धा जवळपास 105% पावसाचे प्रमाण राहण्याची शक्यता आहे. तर सप्टेंबर महिन्यामध्ये जवळपास 107 ते 110%पर्यंत मान्सून हा बरसणार आहे. एकूणच सगळ्या सरासरीचे प्रमाण 160% राहील असा अंदाज व्यक्त केलेला आहे. तर कोकण विभागामध्ये यावर्षी 110% पाऊस पडण्याची शक्यता असून उत्तर महाराष्ट्रात 105% पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर मध्य महाराष्ट्रात 105 ते 107% पाऊस असेल. तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये 107 ते 110%पर्यंत पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच विदर्भामध्ये 107%पासून 110%पर्यंत पाऊस पडण्याची शक्यता असून मराठवाड्यात मात्र 105पासून 108%पर्यंत पावसाची शक्यता आहे. म्हणजे मराठवाड्यात पाऊस कमी आहे याचा अर्थ असा नाही, परंतु एकूणच सरासरी पर्जन्यछायेच्या अधिसूचनेच्या काळात मोठ्या प्रमाणात दुष्काळी परिस्थिती निर्माण होत असते. पर्जन्य घट मात्र यावर्षी लानिना सक्रिय होत असल्यामुळे मराठवाड्यामध्ये जुलैपासून पुन्हा जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात येत आहे. महाराष्ट्राचे काही भाग आणि पश्चिम महाराष्ट्राचे काही भागामध्ये अतिवृष्टी होईल. पश्चिम महाराष्ट्रात यावर्षी पूरस्थिती गंभीर होण्याची शक्यता असून याशिवाय कोकण किनारपट्टीलाही सरासरीपेक्षा खूप पाऊस पडणार असल्याची माहिती ज्येष्ठ हवामान तज्ज्ञ रामचंद्र साबळे यांनी दिलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.